Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला छान असा प्रसादाचा शिरा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी हे सर्व साहित्य घेतलं आहे. रवा घेतला आहे, गूळ घेतला आहे, तूप घेतलेलं आहे, वेलची पावडर घेतलेली आहे. एका केळीचे इथे मी काप करून घेतलेले आहेत आणि सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी याप्रमाणे मी हे इथे मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा, हे सर्व साहित्यापासून आपण छान असा सत्यनारायण महाराजांसाठी प्रसाद बनवणार आहे. तर इथे मी दूध तापायला ठेवलेलं आहे, कारण की आपल्याला प्रसादामध्ये दूध घालताना उकळलेलंच दूध पाहिजे, त्यामुळे आपला हा जो प्रसाद आहे छान मोकळा मोकळा असा होईल. तर इथे बघा, मी संपूर्ण तूप या कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. तूप छान पद्धतीने गरम झाल्यानंतर इथे मी ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहेत. माझ्याकडे फक्त बदामच अवेलेबल होते. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार मनुके, काजू, पिस्ता, अजून दुसरे कोणते ड्रायफ्रूट तुम्हाला घालायचे असतील तर ते तुम्ही इथे घालू शकतात. तर अशा पद्धतीने बघा, थोडेसे बदाम तळून निघाले की या गरम तुपामध्ये मी हा वाटीभर जो सव्वा वाटीच्या प्रमाणाने घेतलेला रवा आहे तो इथे घालून घेणार आहे. तर गरम तुपामध्ये अशा पद्धतीने रवा टाकून घेतल्यावरती तो छान फुलून येतो आणि तुमचा प्रसाद एकदम मस्त होतो आणि रवा देखील छान पद्धतीने भाजला जातो. तर इथे बघा, हा रवा आपण सारखं असं चमच्याने ढवळत ढवळत राहून थोडं थोडं इथे भाजून घेणार आहोत. तर भाजून घेतल्यावरती हा आपण गोल्डन ब्राऊन म्हणजे थोडासा त्याचा रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने बघा, हा रवा आपल्याला सारखा ढवळत राहायचा आहे आणि भाजायचा आहे. तर तुम्ही देखील घरी प्रसाद करत असाल तर माझी देखील पद्धत बघ एकदा तुम्ही बघा आणि ही पद्धत बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या आणि रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे बघा, एक पाच ते दहा मिनिटं झाल्यानंतर अशा पद्धतीने हा रवा आपला अर्धा भाजून झालेला आहे. तर अर्धा रवा भाजून झाल्यानंतर इथे मी आता केळीचे काप घालून घेणार आहे. तर अशा पद्धतीने इथे केळीचे काप टाकून घेतल्यानंतर गरम रवा, गरम तूप यामुळे ही केळी चांगल्या पद्धतीने भाजून निघते आणि शिजते देखील याच्यामध्ये. आणि हे भाजत असतानाच आपण या झाऱ्याने तिला असं थोडंसं स्मॅश करायचं आहे भाजता भाजता, म्हणजे ती व्यवस्थित यामध्ये एकजीव होईल, मिक्स होईल. तर अशा पद्धतीने ही केळी घालून यामध्ये आपण टाकायचं आहे आणि या केळीचा फ्लेवर या प्रसादाला इतका छान लागतो की तुमच्याकडे कोणी विचारतील तुम्हाला की हा प्रसाद कसा केला, इतकी सुंदर ही केळी यामध्ये मिक्स होते आणि याचा स्वाद देखील खूप छान लागतो. तर इथे बघा, माझा रवा पूर्णपणे आता भाजून झालेला आहे, याचा रंग देखील बदललेला तुम्हाला दिसत असेल. तर आता इथे मी आधी थोडंसं दूध घालून घेणार आहे आणि मग या थोड्या दुधामध्ये हा रवा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. परत हीच प्रोसेस मी परत थोडंसं दूध टाकून घेणार आहे आणि परत हा रवा या दुधामध्ये मिक्स करून घेणार आहे. एकदम आपण जे दूध उकळवून ठेवलेलं आहे ते घालून घ्यायचं नाही आहे, तर थोडं थोडं घालून रवा व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान फुलतो देखील आणि एकदम दूध टाकल्यावरती जे असं फसफसून दूध वर येतं किंवा ते असं खळखळ उकळल्यासारखं होतं तर ते अंगावर उडण्याची देखील भीती असते. त्यामुळे आपण थोडं थोडं दूध घालून हा रवा त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित आपला जो प्रसाद आहे तो व्यवस्थित मोकळा होईल आणि चांगल्या पद्धतीने तो त्या दुधामध्ये मिक्स देखील होईल. तर इथे बघा, आपला हा प्र पूर्ण दूध टाकूनचा प्रसाद आपला हा रेडी आहे. म्हणजे हा आता आपल्याला यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे, पण त्याआधी मी इथे झाकण ठेवून याला वाफ देखील काढून घेणार आहे. पण अजून थोडंसं दूध माझं शिल्लक आहे ते देखील मी इथे टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने राहिलेलं दूधसुद्धा मी इथे सर्व टाकून घेतलेलं आहे. तर हा प्रसाद देखील दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने प्रसाद करतात का? आणि श्रावण मास म्हणजे पवित्र महिना समजला जातो. या महिन्यामध्ये प्रत्येकाच्या घरी एक दिवस तरी सत्यनारायणाची पूजा घातलीच जाते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने हा प्रसाद करून बघा, खूप छान होतो आणि एकदम टेस्टी लागतो खायला. तरी बघा इथे मी गूळ किंवा साखर घालण्याच्या आधी एक वाफ काढून घेणार आहे या रव्याला. तर अशा पद्धतीने एक वाफ काढणं झाल्यानंतर पुन्हा एकदा खालून वरून मिक्स करून घेणार आहे या रव्याला. तर अशा पद्धतीने सर्व मिक्स झाल्यानंतर तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार साखर घालू शकतात किंवा तुम्हाला गूळ आवडत असेल तर गूळ देखील घालू शकतात. तर मी इथे गूळ घालून आज हा प्रसाद करणार आहे. तर अशा पद्धतीने बघा गूळ व्यवस्थित मिक्स होईपर्यंत आपल्याला याला रव्यामध्ये कालवून घ्यायचं आहे आणि गूळ व्यवस्थित किसून घ्या. खूप मोठे मोठे असे खडे त्यामध्ये असू नये किंवा तुम्ही गुळाची जी पावडर मिळते ती देखील इथे घालू शकतात. तर अशा पद्धतीने बघा मी इथे गूळ घालून ह्याला मिक्स करून घेणार आहे. तर बघा आता गूळ आपला इथे पूर्णपणे मिक्स झाला आहे आणि कलर पण देखा कलर पण बघा किती सुंदर आला आहे आपल्या प्रसादाला. तर अशा पद्धतीने गूळ घालून मी हा प्रसाद इथे केलेला आहे. तुम्ही देखील जर नेहमी साखर घालत असाल तर एखाद्या दिवशी गूळ घालून देखील करून बघा, खूप छान लागतो. तर इथे मी वेलची पावडर टाकून घेतलेली आहे अर्धा चमचा आणि त्यानंतर इथे मी थोडंसं तूप देखील वरतून दोन तीन चमचे टाकून घेणार आहे. त्यामुळे आपला प्रसाद आहे तो अजून छान मोकळा मोकळा होतो आणि त्याला एक छान शायनिंग येते. तर खाताना देखील हे वरून जे तूप टाकतो आपण त्यामुळे खूप मस्त लागतो हा प्रसाद खायला. तर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा आणि मला नक्की सांगा की कसा झाला आहे. तर मला नक्की खात्री आहे की माझ्या पद्धतीने केल्यावर तुम्हाला हा प्रसाद आवडणार आणि तुम्ही हा सत्यनारायण नाही जरी केला तरी असाच घरी करून खाणार. तर खूप भारी टेस्ट लागते या प्रसादाची. तर इथे बघा माझा हा प्रसाद आता पूर्णपणे रेडी झाला आहे आणि कढईला साईड साईडनी तूप देखील सुटलं आहे. इतका सुंदर हा प्रसाद तयार झालेला आहे. तर इथे मी या साच्यामध्ये घालून हा प्रसाद महा सत्यनारायण महाराजांना दाखवणार आहे. तर ह्या साच्यामध्ये भरून घेणार आहे आणि एका प्लेटमध्ये मी हा काढून व्यवस्थित यामध्ये वा वाढून घेणार आहे हा प्रसाद. आणि हा प्रसाद वाढल्यानंतर यावर आपण तुळशीपत्र देखील ठेवणार आहोत आणि एखादी केळीची फोड जरी ठेवली तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने बघा आपला हा प्रसाद तयार आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की एकदा तुम्ही करून बघा. Thank you, धन्यवाद.